जय महाराष्ट्र मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. jilhaparishad गडचिरोली यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्या जाहिरातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे पद आहेत ते NHMद्वारे भरून घेण्यात येणार आहेत. आणि या जाहिरातीविषयी डिटेल्स जो व्हिडिओ आहे तो मी आधीच बनवलेला आहे आणि आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की याचा गुगल क्रोमवरती online form तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कशा प्रकारे भरू शकता. तर चला आपण फॉर्म कसा भरायचा याला सुरुवात करू. तुम्ही jilhaparishad गडचिरोली या साईटवरती जाऊन किंवा त्यांची jilhaparishad गडचिरोली याची एक ॲप आहे त्या ॲपवरती जाऊन फॉर्म भरू शकता. मित्रांनो, फॉर्म भरण्याआधी तुम्ही इथं त्यांनी जे माहिती दिलेली आहे ती काळजीपूर्वक वाचायची आहे आणि नंतरच फॉर्म भरायचा आहे. तर बघा, उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी संकेतस्थळावरील जाहिरातीमध्ये दिलेल्या सर्वसाधारण अटी शर्ती काळजीपूर्वक वाचन करावे. तसेच उमेदवार संपूर्ण अर्हता व अटी शर्ती पूर्ण करीत असल्यास जाहिरातीमध्ये दिलेले शुल्क भरणा केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट घेतल्यानंतरच अर्ज भरण्यास सुरुवात करावी. संपूर्ण इंग्रजीत फॉन्टमधून फॉर्म भरणे अनिवार्य आहे. तर बघा, ते तुम्हाला जे DD करायचा आहे ओपनवाल्यांना 150 रुपयाचा आणि जे रिझर्व कॅटेगरीत आहेत त्यांना 100 रुपयाचा. तर ते पेमेंट झाल्याच्या नंतर त्या पेमेंटचं तुमच्याकडं स्क्रीनशॉट असणे गरजेचं आहे, कारण इथे तुम्हाला खाली सबमिट करावं लागणार आहे, म्हणून ते सोबत असल्याशिवाय फॉर्म भरायला सुरुवात करू नका. आणि जो पूर्ण फॉर्म आहे तो फक्त इंग्रजी फॉन्टमधून भरायला त्यांनी सांगितलं आहे. उमेदवारांची निवड ही मूळ कागदपत्र तपासणी ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अधीन राहून करण्यात येण्यात असल्याने त्यांनी त्यांची काळजी घ्यावी. मित्रांनो, तुमचं सिलेक्शन जरी झालं तरी त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असल्यामुळं तुम्ही इथं जे माहिती देणार आहात ती पूर्ण माहिती प्रॉपर असणं गरजेचं आहे. मूळ कागदपत्र पडताळणीचे वेळी उमेदवारांनी त्यांचे आवश्यक ते मूळ कागदपत्र ईमेलवर प्राप्त ऑटो जनरेटेड अर्जाची प्रत भरणे, शुल्क भरण्याच्या स्क्रीनशॉटची प्रत व लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या वेळेस तुम्ही ऑनलाईन आत्ता फॉर्म भरल्याच्या नंतर एक ऑटो जनरेट अर्ज तयार होणार आहे. तो अर्ज, तुमचे सगळे डॉक्युमेंट्स आणि लहान कुटुंबाचं जे सर्टिफिकेट आहे हे सर्टिफिकेट तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. टीप काय बघा, उमेदवारांनी एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा. एकापेक्षा अधिक अर्ज सादर केल्यास सादर केलेले अर्ज रद्द करण्यात येतील. तर तुम्हाला एका पदासाठी फक्त एकच फॉर्म भरायचा आहे. तर चला आपण आता फॉर्म कसा भरायचा ते बघू. पहिल्यांदा तुमची इथे ईमेल ID टाकायची आहे. जे काही तुमची ईमेल ID आहे ती तुम्हाला इथं ईमेल ID टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं चूज करायचं आहे की तुम्ही कुठल्या पदासाठी फॉर्म भरून इच्छित आहात ते तुम्हाला इथे टाकायचं. त्याच्यानंतर नेम ऑफ कॅन्डिडेट, तुमचं नाव टाकायचं आहे. ते बघा, पहिल्यांदा नाव, नंतर मिडल नाव आणि नंतर सरनेम, अशा पद्धतीनं तुम्हाला नाव इथे टाकायचं आहे. पूर्ण नाव टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे जेंडर चूज करायचं आहे. तुम्ही इथं जेंडर चूज केल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकण्यासाठी ऑप्शन येईल. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुमचा जे पोस्टल ॲड्रेस आहे तो ॲड्रेस टाकायचा आहे. विथ तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे, विदाऊट पिनकोड इथे ॲड्रेस टाकायचा नाही. ड्राफ्ट जो केलेला आहे त्या ड्राफ्टवर एक ट्रान्झॅक्शन ID असतो, तो ट्रान्झॅक्शन ID इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर जे ट्रान्झॅक्शन डेट आहे ती ट्रान्झॅक्शन डेट, त्याच्यानंतर इथं तुम्हाला किती रुपये टाकलेले आहेत, ओपनमधून असेल तर 150, रिझर्वमधून असेल तर 100, ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं जे तुम्ही DD आहे त्याची जी स्लिप आहे ती इथं तुम्हाला अपलोड करायची आहे. मित्रांनो, डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठल्या कास्टमधून अप्लाय करत आहात त्या कास्टचं इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर ओरिजिनल कास्ट टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे आहे का ते इथं विचारलेलं आहे, ते असेल तर इथं येस करायचं. तुमच्याकडे डोमासाईल आहे का तिथं येस करायचं किंवा नो करायचं. जर असेल तुमचं तर तुमच्याकडं नॉन क्रिमिनल वगैरे आहे का ते चूज करायचं आहे इथं येस ऑर नो. आणि तुमचे जे एज्युकेशन डॉक्युमेंट्स आहेत, लॅबोरेटरी टेक्निशियनसाठी फॉर्म भरायचा असेल तर इथं 12+ DMLT choose करायचं आणि अनदर पोस्टसाठी असेल तर जे क्वालिफिकेशन आहे ते चूज करायचं. आणि त्याच्यानंतर बघा, qualification exam final year semester percentage, तुम्ही जी एक्झाम फायनल म्हणजे जर तुम्हाला टेक्निशियनचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही DMLT final इयरला तुम्हाला किती मार्क होते ते इथे मार्क टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला highest education more than qualify exam, जर तुम्ही DMLT नंतर PGDMLT, BMLT किंवा MLT असा जर कोर्स केला असेल तर त्याचे मार्क इथे टाकायचे आहेत. नंतर काय म्हणते बघा, हॅव्हिंग व्हॅलिड रजिस्ट्रेशन ओनली, जर तुमचं रजिस्ट्रेशन जर असेल पॅरामेडिकल काउन्सिलिंगला तर इथे तुम्हाला येस ऑर नोचा ऑप्शन चूज करायचा आहे. आणि इथे विचारलं आहे तुम्हाला हॅव्हिंग एक्सपिरियन्स पोस्ट रिलेटेड, जर तुम्हाला लॅब टेक्निशियन या पोस्टच्या रिलेटेड जर एक्सपिरियन्स असेल तर तो इथे आहे का नाही चूज करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मला if having experience in, तुम्ही गव्हर्मेंटमध्ये केलेला आहे का प्रायव्हेटमध्ये केलेलं आहे का गव्हर्मेंट रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमध्ये काम केलेलं आहे ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. तुम्हाला तिथे एक्सपिरियन्स ड्युरेशन टाकायचं आहे आणि ते पण मंथ्समध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही 1.5 वर्ष काम केलं असेल तर तुम्हाला 18 महिने, 2 वर्ष केलं असेल तर 24 महिने, अशा प्रकारे मंथ्समध्ये तुम्हाला इथं तुम्ही किती दिवसाचा एक्सपिरियन्स कॅरी करता त्याची माहिती द्यायची आहे.
तर बघा, इथं सेल्फ डिक्लेरेशन पण आहे. तर त्या सेल्फ डिक्लेरेशनमध्ये काय आहे, मी याद्वारे घोषित करतो की या अर्जात मी दिलेले सर्व तपशील माझ्या माहिती आणि विश्वासाप्रमाणे खरे, बरोबर आणि पूर्ण आहेत. या अर्जात मी दिलेले कोणतेही तपशील खोटे, चुकीचे किंवा दिशाभूल करणारे असल्यास NHM गडचिरोलीच्या पुढील सर्व परीक्षा आणि निवड प्रक्रियेतून मी काळ्या यादीत टाकले जाण्यास व फौजदारी कारवाईत पात्र असेल, असं एक तुम्हाला डिक्लेरेशन द्यावं लागणार आहे शेवटी. त्यामुळं तुम्हाला तुमचा जो डॉक्युमेंट्स आहेत ते प्रॉपर व्यवस्थित द्यायचे आहेत आणि सगळ्या गोष्टी फिल केल्याच्यानंतर तुम्हाला या सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट कराल तसं सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला ऑटो जनरेट एक अर्जाची प्रत मिळेल. त्या प्रतीचा तुम्हाला कंपल्सरी स्क्रीनशॉट मारायचा आहे आणि त्या स्क्रीनशॉटची तुम्हाला एक झेरॉक्स कॉपी काढून तुमच्या डॉक्युमेंटसोबत तिथे नेऊन द्यायची आहे. तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.